महाराष्ट्र पब्लिक, आपल्या मनोज डायरे ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलो आहे जुना बैलपोळा मैदान हिंदकेसरी माळशिरस मैदानात. तर बघू मैदानात कोण कोण आलं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाऊ आपण मैदानात, बघू कोण कोण आले आणि कोणाचे किती गट नंबर आहेत आणि कोणाचा कोण पायरा आहे. तर नक्कीच बघू, ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, तर नक्कीच मैदान मज्जा येईल. आपल्यासमोर आहे पोशीरकरांचा साई आणि मावळ मुळशीचा भावड्या. तर नक्कीच नियोजनाचे बादशाह मालक आहेत. तर काय कितव्या गटात आहेत?
पस्तीस गटात आहेत.
पस्तीसव्या गटात. आणि तास कोणता आहे आपला?
चार नंबर तास.
तर मग काय वाटतं आज हिंदकेसरी मैदानात आणलंय, बिनजोडचा खेळ सोडून आपण इकडे आलो, काय सांगाल?
सांगा मामा, बोला.
काय ना, आता एक आनंद म्हणून आलोय पाहिजे.
मग काय असेल, काय वाटतंय तुम्हाला, अपेक्षा काय असणार आज?
अपेक्षा तर वाटते ना आम्हाला गटपास व्हावा.
नक्कीच शुभेच्छा असेल तुम्हाला, होईल गटपास आणि नक्कीच गुलालात राहण्याची मी प्रार्थना करतो. नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला, धन्यवाद. हा मस्त असं चित्र काढलं विठ्ठल माऊली आणि इकडे हिंदकेसरी संग्राम आहे. एकविरा प्रसन्न बारका शेठ पाटील, प्रदीप शेठ साबळे, विकी शेठ पाटील आणि मनीष शेठ चौधरी यांचा घरचा साथ, संजय आणि राजा, नियोजनाचा बादशाह निलेश शेठ दलवी. तर काय आजचं नियोजन कसं आहे?
चांगलंच नियोजन आहे आजचा.
मग कोण आहे, कोण कितव्या गटात आहे?
आता बघू आता किती गटात पळवायचा.
तर नक्कीच घरचाच साथ पाहिला आज.
नाही नाही, वेगवेगळं माहिती आहे.
कोण आहे संजयला पायरा
संध्याला बाबा आहे सुदाम शेठ पावले.
आणि राजाला?
राजाला तेज आहे गिरवीचा.
तर बघून नक्कीच इकडं संजय आणि राजा, आणि इकडे पण आदत किंग संजय राजा, छोटा संजय आणि छोटा राजा, प्रदीप शेठ साबळे. बकासुर आणि चिक्क्या गट पास.
आठला नोरासेठ पटेल हो शेठ पहलवान केशव फडतरे गुणवरे. नऊला श्रीराम समर्थ जय रवी समर्थ पवार मळा उंबरगाव आणि दहाला आई एकवीरा प्रसन्न हिमांश बाबाशेठ मात्रे शिवाबाजी ग्रुप कल्याण चिंचपाडा. हा गडी क्रमांक दहा सोडायचा आहे. सोडा बाबू. संतोष शेठ तापकीर सुसगाव माळशिरस आकाश काका माळशिरस हा पाच सुटण्यासाठी सज्ज.
इकडे बघा चिक्क्या आणि
बोलवा बापू बोलवा.
बकासूर
अकरा ते वीसशे बैलगाडा मालकांना विनंती आहे, सहकार्य करा.
दोन गटपास झालेत हिंदकेसरी माळशिरस मैदान.
नोरा शेठ पटेल ओवापेठ आणि
इकडे बघा जाकीर पठाण यांचा राजा संजय झाला बघा, संजय आणि सुदाम शेठ पवाली यांचा बाबा, सुदाम शेठ पवाली यांचा बाबा पंचेचाळीस पंचेचाळीस.
यांच्याकडून ड्रायव्हरसाठी पाचशे इनाम आहे, ते त्यांच्याकडून घेऊन जायचं. बघा जी सुंदर अशी गाडी फारी जोरोबा.
शंभू पस्तीस पस्तीस ग्रुप हेदवली जयदास शेठ बोडके यांचा रायबा पस्तीस पस्तीस. तर काय आहे बाबा आजचं नियोजन?
आजचं नियोजन आहे टॉपचंच आहे.
कोण आहे पाहिलं रायबाला
शंभू आहे साकुर्लीकरांचा.
आणि किती गटात आहे आपली गाडी?
आपली गाडी बघू आता, म्हणजे दोन पावते आहेत, एकोणनव्वदमध्ये एक आहे आणि शहाण्णवमध्ये एक आहे.
तर फुल ॲग्रेसिव्ह आहे. तर मग काय आज कोण कोण आला अड्ड्यात?
अड्ड्यात आहेत आज भरपूर आहेत.
तर रायबाच आहे काय फक्त आपला, आणि शंभू वगैरे कुठे आहेत?
हो. शंभू नाही, शंभू शंभूला रेस्ट आहे. शंभूला आपण घाटाला जास्त पळवतो.
नक्की तो बिनजोडचा बादशाह आहे. तर नक्की शुभेच्छा असतील आज. धन्यवाद. रायबाला पायरा आहे बघा साकुर्लीचा शंभू, साकुर्लीकरांचा शंभू आहे आपल्यासमोर. तर दादा काय सांगाल आज रायबाला पायरा आहे,
हा रायबाई दोन्हीचा पस्तीस पस्तीस.
मग काय कितव्या गाठात गाडी पालवायची काय सांगशील?
गाडी एकोणनव्वदमध्ये सहा नंबर तास.
एकोणनव्वदमध्ये. तर कस पायरा कसा आहे घडून आला तुमचा ह्यो?
पायरा म्हणजे आमची पहिले गाडी झालती एक, पण नंतर झाला जुल्ला पायरा.
म्हणजे शर्यत झाली होती काय बिनजोडला?
हा शर्यत झालती बिनजोडला.
तर मग कसं काय हेच नक्कीच असेच संबंध पाहिजेत बैलगाडा क्षेत्रात.
हा हारजीत.
तर मग काय सांगाल, काय संदेश द्याल लोकांना तुम्ही?
तर संदेश काय नाही, हेच हारजीत होतेच. आज आपला बोलतो उद्या त्यांचा बोलेल.
नक्कीच. आणि शंभूबद्दल काय सांगाल?
वाद वाद वाढवले पाहिजे.
शंभूबद्दल काय सांगाल?
तर शंभू बदल काय आज अपेक्षा आहे गुलाल होईल असं.
तर नक्कीच बिनजोडला पलतो. तर तीन फेऱ्याचा आज नियोजन आहे आणि काय वाटतं तीन फेऱ्याला कसा अंदाज असतो तुमचा?
तीन पेराला बैल पळाला आहे ऑलरेडी.
पळायला आहे काय?
हा तीन पेराला सात आठ फायनल बैलाचा.
सात आठ फायनल आहेत.
गोरेगावला दोन नंबर केला हिंदकेसरीला आदतमध्ये.
तर मग आजचा काय असेल तुम्हाला, आजची अपेक्षा काय असेल?
आजचा एक नंबर नाही झाला तरी चालेल, पण गुलाल भेटला पाहिजे.
नक्कीच हिंदकेसरी मैदान आहे आणि हिंदकेसरी मैदानात सर्वांनाच गुलालाची अपेक्षा असते.
गुलालाची अपेक्षा.
तर काय सांगाल आज ड्रायव्हर वगैरे कोण आहे तुमचा?
ड्रायव्हर त्यांचाच असेल रायबावाल्यांचा.
तर कुणा नावाने बोलतो शंभू आपला?
शिवकृपा प्रसन्न श्रेयस मेश्राम.
तर नक्कीच शुभेच्छा असेल तुम्हाला, होईल आज गुलालात, नक्कीच गुलालात राहाल तुम्ही आणि धन्यवाद. तर भांडा ग्रुप चिंचवली गोवे यांचा शाहीर. तर नक्कीच बाबा बिनजोडचा बादशाह आणि नक्कीच तीन फेऱ्याला मस्त पळतो. आज माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आहे. कितवा गट आहे बा?
अडतीस मध्ये चार नंबर.
अडतीसमध्ये अडतीसमध्ये चार नंबर. आणि पायरा कोण आहे? पायरा माहीत नाही. तर नक्कीच पिस्टन बावीस अकरा आणि सोन्या बावीस अकरा दोघांनाही सज्ज आहेत. पिस्टन आणि सोन्या. महाराज आपल्यासमोर जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज. तर दादा कोण आहे पायरा महाराजचा?
पैरा मलाही मालूम नाही.
म्हणजे अजून फिक्स नाही काय, म्हणजे माहीत नाही तुम्हाला? तर मग कितव्या गटात आहे काय सांगाल? ते पण माहीत नाही. नक्कीच म्हणजे नियोजन करते अजून मागे आहेत. तर इकडे बा महाराज आहे आपल्यासमोर. बा भुंगा गटपात झालाय, भुंगा आणि घोटचा सर्जा गटपात झाला. इकडं पब्लिक बाईट चालू आहे. भुंगा मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा. बघा लारा पण सज्ज आहे आज, फुल ॲग्रेसिव्ह लारा.
मित्रांनो, तर ब जुना बैलपोळा मैदान माळशिरस आणि त्या मैदानात गटपात झाला आपला द्वारलीचा हरण्या आणि वेगाचा शेवट. बरीच बैल बांधलेत. नक्कीच हिंदकेसरी मैदान आणि फुल गर्दी. गोविंदा पण आज हिंदकेसरी माळशिरस मैदानासाठी सज्ज आहे. गोविंदा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. तर बघू याचे मालक पाठीराखे नियोजनचे बादशे सगळे इकडे बसलेत. नक्कीच चांगले सांगताना खात आहेत.
तुला घे ना.
तर नक्कीच गोविंदा इकडे बांधलाय आणि इकडं मस्त मस्ती चालू आहे. तर काय सांगाल दादा, काय नियोजन आहे आज गोविंदाचं?
एकदम कडक नियोजन आहे, नम्रात गाडी आज.
तर कोण पायरा आहे मग गोविंदाला?
पायरा गुप्त आहे.
अजूनही म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानाला पायरा गुप्त ठेवला जात आहे. तर कितव्या गटात आहे काय सांगाल गाडी?
बासष्ट.
बासष्टव्या गटात.
हम्म.
आणि तास कोणता आहे?
दुसरा.
तर काय वाटतं आज हिंदकेसरी मैदान नक्की तीन फेऱ्याच्या मैदानाला गोविंदा जीवाचं रान करून पळतोय, तर आज काय अपेक्षा असणार?
काय नंबराची अपेक्षा आपली, एक नंबर आपलाच होणार आहे.
म्हणजे नक्कीच मो अपेक्षा पण मोठीच आहे, एक नंबरची अपेक्षा आहे गोविंदा. तर इकडे सर्व नियोजनाचे बादशे पाठीराखे बसलेत. तर काय सांगाल, घाटावर आपला गोविंदा कोणाकडे असतो?
हे शेटकडे असो दत्ता शेट मोहिते.
काय नाव आहे शेठ? दत्ता मोहिते. कुठे?
बारामती.
कोराळे बारामती.
कोराडे बारामती. तर काय सांगाल गोविंदा कसं कसा स्वभाव आहे गोविंदाचा तुमच्या इकडे?
गोविंदाला तोडच नाही, एक नंबर बैल आहे.
एक नंबर पहिले एक.
त्याला बट्टा काढावाच कुठं जागा नाही. सगळं त्याचं खाणं पिणं मारत नाही, काय नाही, सगळं एक नंबर आहे.
तर एका दाव्यावर बांधलाय बघा इथं पण. तर नक्कीच बरेच बैल आलेत. तर बघू आपण नक्कीच गोविंदाचा गट आणि नक्कीच शुभेच्छा असेल आज नक्कीच एक नंबरचा गुलाल आपल्या मुंबईमध्ये जाईल.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद. इकडे बघा छोटा पॅकेट वरदान डी एस पी वाल्यांचा. तर नक्कीच सर्व दावण त्यांची प्रत्येक मैदानात असते. तर नक्कीच मालक आहेत आपल्यासमोर इकडे. तर नक्कीच पिंपळोलीकरांचा मन्याबाई आहे आपल्यासमोर. हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस मैदानासाठी सज्ज मन्याबाई आणि मित्र आहे आपला. भावा काय आज नियोजन?
आज डी एस पीचा वजन आहे.
डी एस पीचा वरदान बरोबर पाळणार आहे काय? तर नक्कीच मोठा असा पायरा आहे, मस्त अशी गाडी पळेल. तर कसा आहे पायरा घडून आला?
त्यांचीच कॉल आलं झालं ना, अं, करायचं आहे नियोजन. ठीक आहे बोल, करू बोल.
नक्कीच त्यांची मी मुलाखत घेतली, त्यांनी सांगितलं नक्कीच पिंपळोलीचा मन्याबाई आहे. तर काय सांगाल मग कशी अपेक्षा असणार आज?
गुलाबराजे अपेक्षा आहे आमची.
तर नक्कीच मान्याबाई तुम्ही एक नाद करासाठी बैल घेतला होता मित्र मित्रांनी मला वाटतंय, आणि त्यांनी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या तीन फेऱ्यात बिनजोडमध्ये.
हा केलं सगळे गुलाबराजे
काय सांगाल आज अपेक्षा काय? फक्त त्याच्या नावापुढे हिंदकेसरी लागायची एक अपेक्षा, एकच अपेक्षा राहिले.
बस. हा
तर नक्कीच ती पण अपेक्षा तुमची पूर्ण करून देईल मान्यबाई. तर काय सांगाल आज काय बगीरा वगैरे कुठे?
बघितलं आहे समोर.
नक्कीच जाऊ आपण बगिराकडे आणि शुभेच्छा असतील. नक्कीच आज गुलाल घेऊन जाऊ आपण आणि धन्यवाद. मानिवलीकरांचा चायना ग्रुप मानिवलीकरांचा बगीरा आज गटपास झालाय. तर बगीरा आणि छोटा सरपंच पालाला. तर काय सांगाल, आज गटपास झाला हिंदकेसरी मैदानात?
काय नाही, आता त्याच आशेने आलतो का गटपास होईल म्हणून गाडी कुठेतरी का- काहीतरी नंबरच्या आशा, पण चांगली गाडी गट गटपास झाली.
आणि छोटा सरपंच आणि बगीराची गाडी मला वाटतं स्पीड पण खूप लागलेला.
नाही, भरपूर स्पीड लागला गाडीला.
तर कसा काय पायरा कडून आला तो?
पहिरा म्हणजे आमचा संदेश पडवले ना आपला एकविरेचा, त्याहीच नियोजन केलं होता.
तर नक्कीच ते सांगतात का ते त्यांनी सांगितलं का संदेश पडवल तो एक बैलांचा मालकच आहे.
हा, मालक आहे ना बगीराचा.
तर काय सांगाल, आज काय अपेक्षा आहे?
अपेक्षा बघू आता, नंबरची अपेक्षा आहेच.
तर बगीराबद्दल काय सांगाल?
काय नाही, आज बगीरा म्हणजे भरपूर चांगला पळाला बैल, काय विषय नाही. समोरची गाडी पण चांगली पळाली, पण आम्ही
नक्कीच गट पास केला.
हो
तर मग काय सांगाल, आज गुलालाची अपेक्षा असेल? बगीराच्या नावापुढे मला वाटतं हिंदकेसरी नाव लागणंच बाकी आहे फक्त, कारण त्याने तुमच्या संपूर्ण इच्छा पूर्ण केल्यात.
बघू आता कसं काय, अजून सेमी बाकी आहे अजून.
तर काय सांगाल, त्याच्याकडून काय अपेक्षा आहे?
हो ना. काय आता सगळ्या अपेक्षा तर पूर्ण केल्यात त्याने, आता काय त्याच्यावर सगळं.
तर नक्कीच तुमचा चायना ग्रुप मानिवली ग्रुप तर खूप मोठा आहे, नक्कीच कर्जत रायगड ठाण्यामध्ये खूप नाव आहे. तर काय सांगाल मित्रपरिवाराबद्दल?
काय नाही, आपल्या पोरांचा सपोर्ट आहे म्हणून आपण इथपर्यंत आहेत.
नक्कीच. तर कुणाच्या नावाने बोलतो बगीरा?
बगीरा चायना ग्रुप मानिवली, दीपक शेट गवली आणि आई ग्रुप बिरदोल आणि संदेश शेट पडवले एकविरा यांच्या नावाने बोलतो.
तर आज सुट्टी वगैरे कोणी केली बगीराची?
सुट्टी मीच केली आणि आपले निलेश पवार होते एस पीचे. आणि मेन म्हणजे बोलायचं तर आपला कार्तिक ड्रायव्हर आहे, त्याचं खूप आभार मानतो मी. तो जीव लावून म्हणजे त्याच्या बैलासारखा त्याचाच बैल एक प्रकारचा गाडी
नक्कीच. तर ड्रायव्हर वगैरे कोण होता? तोच होता काय?
कार्तिक पडलो होता एकविराचा.
नक्कीच. तर शुभेच्छा असतील, आज नक्कीच गुलाल घेऊन जाईल आपला बगीरा इथून. धन्यवाद.
धन्यवाद.
आज मस्त असा नियोजन आणि आराम चालू आहे. नियोजन झालंय मस्त, गाड्यांचा गटपात झालाय. नक्कीच मन्याबाई पिंपळोली ग्रुप आहे आणि चायना ग्रुप मानिवली, कार्तिक शेठ पडवल ड्रायव्हर. तर इकडं बा मस्त इकडं बगीरा बांधलाय आणि झाडाखाली मस्त असा आराम चालू आहे.